नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, 20 नोव्हेंबरला विधानसभेची निवडणूक ठरलेली आहे आणि आपली निवडणूक अधिकारी म्हणून आपली नेमणूक झालेली असेल तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे मतदान कार्यपद्धती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, लोकसभा विधानसभा निवडणूक एकत्र 2024, मतदान दिनांक आहे 20 नोव्हेंबर 2024. लोकसभा विधानसभा मतदारसंघासाठी वापरण्यात येणाऱ्या दोन्ही यंत्रावर एकाच वेळी स्वतंत्ररित्या मॉकपोल घेण्याची प्रक्रिया सुरू करणे व ती विहित कालावधीत पूर्ण करणं अनिवार्य आहे. किमान 90 मिनिटे अगोदर अभिरूप मतदान सुरू करावं. अभिरूप मतदान म्हणजेच मॉकपोल. त्याचा क्रम पहाटे 5:30 वाजता सर्व पक्षाचे मतदान प्रतिनिधी आले आहेत याची खात्री करणे. पंखा बंद करणे, कारण मॉकपोलच्या चिठ्ठ्या उडून जाऊ शकतात. CU, VVPAT, BU carrying केसमधून बाहेर काढणे. सर्व कॅरिंग केस बंद करून सुरक्षित जागी ठेवणे. सर्व CU, VVPAT, BUचे प्रिंटर स्टिकर्सवरून नंबर लिहून घेणे. एका टेबलावर CU, दुसऱ्या टेबलावर VVPAT, BU ठेवणे. जोडणी करताना CUचे पॉवर स्विच ऑफ बंद असावे. बघा, CU, VVPAT, BU आणि BU2 अशा प्रकारे आपल्याला मशीनची मांडणी करायची आणि VVPAT हा BUच्या डाव्या बाजूला असावा, याप्रमाणे जोडणी करणं. VVPATचा नॉब हा उभा व्हर्टिकल करणे. VVPATच्या बॉक्समध्ये एकही चिठ्ठी नाही याचे सर्व मतदान प्रतिनिधींना दाखवून खात्री करणे. CUचे पॉवर स्विच ऑन केल्यानंतर VVPATमध्ये 7 चिठ्ठ्या पडतील याची कल्पना मतदान प्रतिनिधींना देणे. CUचे पॉवर स्विच ऑन करणे. CUवर हिरवा लाईट लागेल, VVPATवरचा हिरवा लाईट लागेल. पॉवर ऑन, VVPATमध्ये 7 चिठ्ठ्या पडतात. पायस लावणे. CUवर EVM is ready असं दाखवेल. CUवरील क्लिअर बटन दाबा. CUमधील सर्व मते क्लिअर होतील. सर्व मतदान प्रतिनिधींना CUचे टोटल बटन दाबून CUमध्ये एकही मतदान नाही, टोटल पोल वोट 0 असं असल्याचं दाखवून देणे. अभिरूप मतदान घेणे व त्याची नोंद घेणे तक्तासोबत जोडला आहे. मतदान प्रतिनिधींना पसंतीक्रमानुसार निळे बटन दाबून नोटासह सर्व उमेदवारांना किमान एक तरी असे एकूण 50 मते करण्यास सांगावे. सोबतच उमेदवाराने प्रत्येक मताची नोंद तक्त्यात घ्यावी. CUवरील टोटल बटन दाबून टोटल पोल वोट 50 मतदान प्रतिनिधींना दाखवावेत. CUवरील क्लोज बटन दाबावे. PU poll close असे दाखवेल. बॅलेटचे बटन दाबून यानंतर मतदान नोंदवले जात नाही हे मतदान प्रतिनिधींना समजून सांगावं. VVPATच्या बॉक्समधून 7 + 50 चिठ्ठ्या काढाव्यात. VVPATच्या बॉक्समध्ये आता एकही चिठ्ठी राहिली नाही मतदान प्रतिनिधी दाखवावे.
सुरुवातीच्या 4-7 चिठ्ठ्याचा एक बंच स्टॅपलने करावा. उमेदवार नोटानिहाय चिठ्ठ्याचे बंच करावेत. बंच उमेदवार नोटानिहाय क्रमाने लावावेत. व्हीपॅटमधील उमेदवार निहाय चिठ्ठ्या व तक्त्यातील उमेदवार निहाय मताची संख्या यात सारखेपणा आहे. मतदान प्रतिनिधींना उमेदवार निहाय नोटासह दाखवून द्यावे. रिझल्ट बटन दाबून टोटल पोल वोट्स 50 CU उमेदवार निहाय झालेले मतदान दाखवते. CUवरील सर्व उमेदवारांचा निकाल व त्यांना मतदान झालेल्या व्हीपॅटमधील चिठ्ठ्या उमेदवार यात सारखेपणा आहे. मतदान प्रतिनिधींना दाखवून द्यायचं आहे. उमेदवार निहाय नोटासह अभिरूप मतदान तक्ता, व्हीपॅटमधील चिठ्ठ्या, CUमधील रिझल्ट या तिन्ही ठिकाणचे उमेदवार निहाय मतदान एकच आहे दाखवून देणे. CUवर एंड दाखवेल. मॉकपोलच्या 57 चिठ्ठ्या केंद्राध्यक्ष याच्याकडे द्याव्या. त्यांनी त्याबद्दलची विशिष्ट प्रोसेस फॉलो करून सिलिंग करावं. क्लिअरचे बटन दाबावं. Deleting poll votes, long beep sound येईल. टोटल पोल वोट 0 दाखवेल. कॅन्डिडेट निहाय 0 दाखवेल. शेवटी एंड दाखवेल. म्हणजे आपली मशीन क्लिअर झाली. नंतर कंट्रोल युनिटमध्ये CRC close result clear process पूर्ण केली. आता CUमध्ये 0 मतदान आहे. व्हीपॅटमधून अभिरूप मतदान सर्व चिठ्ठ्या काढल्या आणि व्हीपॅटच्या ड्रॉपबॉक्समध्ये एकही चिठ्ठी नाही. मॉकपोल प्रोसेस पूर्ण झाली. नंतर कंट्रोल युनिटचे पॉवर स्विच ऑफ करावं. हिरवा लाईट बंद होईल. वापरायचे सील, पेपर सील गुलाबी, स्पेशल टॅग AB seal हिरवी आणि ॲड्रेस टॅग. सर्व सीलचे नंबर लिहून घेणे. सर्व सीलवर विभेदक शिक्का मारावा. मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी, केंद्राध्यक्षाची स्वाक्षरी. स्पेशल टॅगवर वरील पुढील बाजूस कंट्रोल युनिटचा अनुक्रमांक लिहावा. CUचे result clear section AB seal व स्पेशल टॅगने सील करून लाखेने डाग द्यावा. CRC section address टॅगने सील करून लाखेचा डाग द्यावा. AB seal हिरवा रंग रिझल्ट प्लस बटनवर, लाल रंग प्रिंट बटनवर यावा. सीलवरील नंबरवरून स्पष्ट दिसावा असे ॲडजस्ट करून सीलिंग करणे. व्हीपॅटमधील अभिरूप मतदान सर्व चिठ्ठ्या काढल्या. बॉक्स पूर्णपणे रिकामा याची स्वतः केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, मतदान प्रतिनिधी यांनी खात्री करावी. नंतर बॉक्स बंद करून 2 ॲड्रेस टॅगने सील करून लाखेचा डाग द्यावा. CU, VPAT, BU सर्व कनेक्शन व्यवस्थित असल्याचं पाहून घ्यावं. CUचे पॉवर स्विच ऑन केल्यानंतर व्हीपॅटमध्ये 7 चिठ्ठ्या पडतील याबाबत मतदान प्रतिनिधींना कल्पना द्यावी. CUचे पॉवर स्विच ऑन करावे. व्हीपॅटमध्ये 7 चिठ्ठ्या पडतील. EVM is ready असे CUच्या स्क्रीनवर दिसेल. सर्व मतदान प्रतिनिधींना CUचे टोटल बटन दाबून CUमध्ये 0 मतदान, टोटल पोल वोट 0 असं दाखवावं. अभिरूप मतदान प्रमाणपत्र भरून घ्यावे व त्यावर मतदान प्रतिनिधी व केंद्राध्यक्ष यांच्या स्वाक्षऱ्या घ्याव्या. मतदार नोंदवही 17 सुरुवातीला नियंत्रण तपासणी केली आहे व एकूण 0 असल्याचं आढळलं आहे असं नोंद घ्यावी. पहिला मतदार 7 वाजता येऊ शकतो. मतदान प्रक्रिया सुरू करावी. मतदार सुरुवातीचा वेळ नोंद करून ठेवावी. दिवसभर मतदान प्रक्रिया काळजीपूर्वक पार पाडावी. वेळच्या वेळी झोनल ऑफिसर यांना मतदानाची माहिती द्यावी. कोण काय काम करेल बघा.
मतदान केंद्राध्यक्ष POचे कामे. मतदान केंद्रातील हालचालीवर लक्ष, रेकॉर्ड अपडेट, क्षेत्रीय अधिकारी संपर्क अहवाल, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, मतदान केंद्राचा प्रमुख. सायंकाळी 6 वाजता मतदान केंद्रावर एकही मतदार रांगेत नसल्यास मतदानाची वेळ संपल्याची सूचना द्यावी. मतदान संपल्याची खात्री झाल्यानंतर सर्व मतदान प्रतिनिधींना बोलवून घ्यावं. सर्व मतदान प्रतिनिधीच्या समोर सीयूचे टोटल बटन दाबून मतदान किती झाले दाखवून द्यावं. तेवढेच मतदान मतदार नोंदणीत नोंदवले याची खात्री करावी. सीयूवरील क्लोज बटनवरील काळी कॅप काढून क्लोज बटन सर्वांसमक्ष दाबावं. पोल क्लोज असं दाखवेल. पोल क्लोजची वेळ नोंदवून घ्यावी. क्लोज बटनवरील रबरी टोपी पुन्हा लावावी. मतदार नोंदणीत सर्वात शेवटच्या नोंदीखाली लाल शाईने रेषा मारून नमुना 17मधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक रिकाम जागा आहे अशी नोंद करावी. खाली मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी आणि इकडल्या बाजूला सही शिक्का, मतदान केंद्राध्यक्षाची सही. सीयूचे पॉवर स्विच ऑफ करावं. हिरवा लाईट बंद होईल. सीयूचे केबल कनेक्शन काढावं. व्हीपॅटचे केबल कनेक्शन काढावं. व्हीपॅटवरील नॉब आडवा होरिझॉन्टल करावा. व्हीपॅटची बॅटरी काढणे प्राप्त सूचनेनुसार. सीयू, व्हीपॅट, BU त्या त्या कॅरिंग केसमध्ये ठेवून ॲड्रेस टॅगने सील करून लाखेचा डाग द्यावा. ॲड्रेस टॅगवर मतदान प्रतिनिधी व केंद्राध्यक्ष यांची स्वाक्षरी घ्यावी. मतदान अधिकारी एक पुरुष स्त्री तृतीयपंथी तक्त्यात शेवटी क्लोज करून सही करतील. पुरुष मतदार संख्या, स्त्री मतदार संख्या, तृतीयपंथी मतदार संख्या आणि एकूण. खालील जागी दिलेल्या मताची संख्या जोडणी व्हावी. केंद्राध्यक्ष दैनंदिनी, सीयू नियंत्रण युनिट, 17C नोंदवलेल्या मताचा हिशोब, चिन्हांकित मतदार यादी, पुरुष स्त्री तृतीयपंथी तक्ता, मतदार नोंदणी 17A, नोंदवलेल्या मतदार चिठ्ठ्या, झोनल ऑफिसरला दिलेली संख्या याची सर्व आकडेवारी सेम यायला हवी. मतदान अधिकारी एक यांची कामे. मतदार यादीतील अनुक्रमांक पाहणे, नाव मोठ्याने वाचणे, मतदान प्रतिनिधीकडून खात्री करणे, पुरावा पाहून ओळख पटवणे, AVSC, AVPD, AVS, AVCO, PB नोंद, मतदानास परवानगी नाही. ASD absent shifted dead मतदार मतदान प्रतिनिधीला कल्पना देणे, मतदार केंद्राध्यक्षाकडे पाठवणे, जोडपत्र 14 घोषणापत्र भरून घेणे, मतदार नोंदणी 17मध्ये सोबत अंगठ्याचा ठसा घेणे. व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी सुविधा असल्यास मतदाराचे छायाचित्र घ्यावे. पुरुष स्त्री तृतीयपंथी तक्त्यात नोंदवणे. चिन्हांकित मतदार लाल शाईने तिरपी रेषेत काट अशा प्रकारे पुरुष असेल तर अशी काट मारायची तिरपी, स्त्री असेल तर काट मारून अनुक्रमांकाला गोल करावं आणि तृतीयपंथी असेल तर काट मारून त्याच्या अनुक्रमाच्या बाजूला स्टार द्यावा. बुरखाधारी महिला मतदार महिला मतदान अधिकारी मार्फत ओळख, मतदान येथील अनुक्रमांक मोठ्याने PO2ला सांगणे, मतदाराला पुढे पाठवणे. मतदान अधिकारी दोनची कामे. मतदार येथील अनुक्रमांक मतदार नोंदणी 17मध्ये नोंदवणे, एपिक नॉन एपिक पुराव्याचा प्रकार शेवटच्या 4 डिजिटसह नोंदवणे. म्हणजे मतदान कार्ड आणलं तर फक्त एपिक लिहायचा आणि त्यांना एपिक सोडून नॉन एपिक कार्ड काही आणले तर त्याचे ते नाव लिहायचं आणि त्याचे शेवटचे 4 अंक लिहायचे. मतदाराची नोंदणी सही किंवा डाव्या हाताचा अंगठा घेणे. ASD मतदार सही व अंगठा दोन्ही घेणे. डाव्या हाताच्या तर्जनीवर तो नख प्लस त्वचेवर पक्की शाई लावणे. CSC मतदारांनी नियुक्त केलेल्या प्रॉक्सी मतदार मधल्या बोटावर शाईची खूण. मतदार चिठ्ठी लोकसभेसाठी पांढरी, विधानसभेसाठी गुलाबी रंग, वर अनुक्रमांक, मतदार यादीतील अनुक्रमांक सही शिक्का करून मतदाराकडे देणे. मतदाराला पुढे PO3कडे पाठवणे. अगोदरच्या निवडणुकीच्या तर्जनीवर शाई असल्यास आत मधल्या बोटावर शाई लावावी. स्थानिक परिस्थितीनुसार निर्णय. मतदारांनी शाई लावल्यास नकार दिल्यास त्याला मतदान करण्यास परवानगी देऊ नये.
मतदान अधिकारी 3ची कामे, PO 3ची कामं कंट्रोल युनिटच्या त्याच्या ताब्यात राहते. मतदाराकडून मतदार चिठ्ठी घेणे, PO Lok Sabha पांढरी चिठ्ठी, विधानसभा गुलाबी चिठ्ठी. मतदाराच्या बोटाची शाई पाहणे, सीयूवरील बॅलेट बटन दाबून मतदाराला मतदान कक्षाकडे जाण्यास सांगणे, सीयूवरील बिजी लॅम्प लागल्याची, मतदाराने मत नोंदवल्यानंतर बीप आवाज आल्याची, सीयूवरील बिजी लॅम्प विझल्याची खात्री करणे. दर 2 तासांनी सीयूवरील टोटल बटन दाबून आतापर्यंत किती मतदान झाले केंद्राध्यक्षांना सांगणे. मतदार चिठ्ठ्या क्रमाने लावून गठ्ठा बांधणे. मतदार चिठ्ठ्या लिफाफ्यात मोरेबंद करणे. सर्व सीलिंग नंतर केंद्राध्यक्ष यांना अहवाल तयार करण्यास मदत करणे. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र पेटीत सील बंद CU, VPAT आणि BU, mock poll slip box plastic पेटी, मतदानाची टक्केवारी, 16 मुद्द्याचा अहवाल, केंद्राध्यक्षाची दैनंदिनी, नोंदवलेल्या मताचा हिशोब, केंद्राध्यक्षाचा अहवाल, केंद्राध्यक्ष घोषणापत्र, व्हिजिट शीट, 17 छाननी प्रपत्र, संविधानिक अहवाल, असंवैधानिक अहवाल. सर्व साहित्य एकत्रित करावे. बसमधून संकलन केंद्रावर यावं. टेबल नियमानुसार सर्व साहित्य अहवाल ज्या त्या टेबलवर जमा करून झोनल ऑफिसर यांच्याकडून कार्यमुक्त प्रमाणपत्र घ्या. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.